हाय, कसे सर्वजण? आज मी मोहोळा गेले होते, तर खण आणायला गेले होते. आज आणला आहे. चला मग तुम्हाला दाखवते. आज दोन खण आणलेत. एक माझा आहे, आहे माझा आहे आणि तो दुसरा सासूबाईंचा आहे. मग खण आणताना पूजले ते अजून पूजायचे आहे. मग बघा, दोन तीन आहेत अजून, म्हणजे पलीकडं अजून एक आहे. तीन खण आहेत आणले होते. पूजा केलेली आहे आणि आज सण असल्यामुळे बाहेरचं बी अंगण सारवलं आहे. तर तुम्हाला दाखवते, चला. आणि सारवल्याशिवाय शोभाच नसती आहे. किती छान वाटते सारवल्यामुळे, मस्त वाटत होतं अंगण बी सारवल्यामुळं. जेवण वगैरे काय झाले, भोगीची भाजी केली होती, मिक्स भाजी, जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. चला आणि आता मी साडी घालणार आहे मस्तपैकी. बघा ही साडी घालणार आहे. सांगा बरं मी कशी दिसते साडीत या, मस्त आहे ना? मग हा लास्ट लुक होता माझा. तरी मला आज बरंच वाटत नव्हतं, तरी पण मी केलं, जरा थोडंसंच बरं वाटत नव्हतं. मग आता दुसरा दिवस, आजचा दुसरा दिवस आहे. तर आज मी हळदी कुंकाचे, तर मी आमच्या नंदचा हळदी कुंकाचा येडा उचलला होता, तर ते हळदी कुंकाचे येडे मांडायला लागले मी. तर तुम्ही बघू शकता, मी असे दोन दोन पाने घेऊन अशी 5 पानं मांडलेली होती. तुम्हाला व्हिडिओ दिसत नसणार आणि मी मोबाईल असा ठेवून व्हिडिओ केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी इडे मांडल्यावर दाखवते. तर बघा तुम्ही बघू शकता, इडे मांडून होणारच आहे, थोडेसेच राहिले होते, झाले आहे. हळद कुंकू त्याच्यावर ठेवत आहे. आधी मी कुंकू ठेवून परत हळद ठेवली आहे. मस्त खूप भारी झाले होते इडे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला लगेच दाखवते, थोडंच राहिले होतं. बघू शकता तुम्ही आता. खूप वेळ लागला होता, म्हणजे खूप वेळ म्हणलं तरी एक 2-3 मिनटं लागले होते. तर मी व्हिडिओ असं जरासा कट केला आहे, लय लाँग व्हिडिओ होतो म्हणून. तर आज मला खरंच लय अस्वस्थपणा होता, तरी पण मी करायचं असतो ते सवासणीनं करायचं असतं म्हणतात ना, म्हणून केलं होतं. सगळं व्यवस्थित झालं, सगळे छान झालं, मस्त झालं. आणि तुम्हाला सांगते, येडे मांडले पण तुम्हाला आता दिसेलच. पण येडे मांडल्यानंतर मला इतकं खूप खूप बरं नव्हतं, तरी हळदी कुंकाला बोलवलं होतं. तर गेलती 2-3 घरी जाऊन आले. तर असं झालं आहे. तर सर्व येडे मांडून झाले.
येडेच मारत होते मी. आईने विचारलं पण कसं असं. आता बघा, तुम्ही बघू शकता, बघा येडे किती छान सुंदर असे हळदी कुंकाचा येडा. हा माझा दुसरा दुसरा लुक होता. आता चला, ओके, बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब करा. बाय.